बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Mantha येथे राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने गरबा उत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमांची धमाल, महिषासूर वधाची मोहक प्रस्तुती. मंठा येथील राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने श्री लक्ष्मीनारायण मंदिरात शारदीय नवरात्रीनिमित्त भव्य गरबा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाच्या अध्यक्षा सौ शीतल शरद मुरक्या यांनी पदभार स्वीकारल्यापासून आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून संस्कृती व परंपरा जपण्याचे कार्यास उत्साहाने सुरुवात केली. याला मंडळाच्या सदस्या व इतर राजस्थानी महिलांचे सहकार्य मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून या नवरात्र उत्सवात महिषासूर वध ही मंत्रमुग्ध करणारी प्रस्तुती सादर करण्यात आली. या सादरीकरणात कुमारी नेतल दायमा, कुमारी रिया दायमा, मेघा भुतडा, वैष्णवी दायमा, प्रांजल लटुरिया, अमृता मुरक्या, प्रियांका दायमा, साक्षी तायल, लक्ष्मी सोमानी, ममता भुतडा, गीता दायमा, प्रीती राठी, सुषमा मोर्चा, पूनम बदलवा, ज्योती मोर्चा, प्रिया मुरक्या, राधिका राठी यांनी प्रभावी भूमिका साकारल्या. तर महिषासुराची भूमिका कुमारी सिद्धी तायल हिने नृत्याभिनयाने प्रस्तुत केली. या प्रसंगी आनंदराम सोमानी, गिरीश मुरक्या, राजेश मणियार, योगेश भुतडा, गणेश बियानी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या उपाध्यक्षा सौ ममता दायमा, कोषाध्यक्षा सौ राखी मणियार, सचिव सौ पूनम बदलवा, सदस्य वर्षा सोमानी, पूनम साबू यांच्यासह सर्व मंडळाच्या पदाधिकारी, सदस्या, समाजातील महिला भगिनी व समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. या मंत्रमुग्ध करणाऱ्या कार्यक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. Tej Maharashtra Newsसाठी आशिष तिवारी, मंठा.
गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि.